नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला जो दुग्ध व्यवसाय आहे तो आपण यशस्वी करण्यासाठी कुठल्या ज्या गोष्टी आहेत की त्या केल्यामुळे आपल्याला आपला जो व्यवसाय आहे तो यशस्वी होण्यासाठी फायदा होईल याबाबतची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे, आजचा व्हिडिओ आपण नक्की पहा. आपल्याला आपला जो व्यवसाय आहे तो वाढीसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच चांगला फायदा होईल. आणि पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमुळे आपण आपल्या पशुपालनामध्ये कुठल्या ज्या गोष्टी करत नाही त्या आपण करण्यासाठी देखील या व्हिडिओमुळे आपल्याला नक्कीच मदत होईल. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला दुग्ध व्यवसायामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे दुधाचे रेट आहेत ते देखील यामध्ये आपल्याला आपला जो खर्च आहे ते ते भागू शकत नाही. पशुपालक मित्रांनो, त्यासोबतच आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला आपले पशु जर आजारी पडले तर त्या ठिकाणी आपला जो खर्च आहे तो खूप जास्त प्रमाणात होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले जे प्रॉफिट ऑफ मार्जिन आहे ते त्या ठिकाणी खूप कमी झालेले असते. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपला हा जो बिझनेस आहे, हा जो व्यवसाय आहे तो त्या ठिकाणी आपल्याला परवडत नाही असं आपण बऱ्याच वेळा ऐकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, या आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये अशा काही बेसिक गोष्टी आहेत की ज्या आपण जर फॉलो केल्या तर आपला जो दुग्ध व्यवसाय आहे तो आपल्याला नक्कीच फायदेशीर ठरण्यासाठी आजच्या व्हिडिओमधून आपल्याला मदत होईल. चला तर मग पशुपालक मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सुरू करू. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय आपल्याला जर यशस्वी करायचा असेल तर यामधील सर्वात पहिला आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपण आपल्या ज्या गोठ्यावरती आपण जे सिमेन वापरतो, आपण ज्या स्ट्रॉ वापरतो तो त्या आपण चांगल्या क्वालिटीचे सिमेन वापरणे हे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आजच्या आपल्या ज्या गायी आहेत त्या आपल्याला समजा 20, 25, 30 लिटरपर्यंत दूध देणाऱ्या असतील, परंतु भविष्यामध्ये आपल्या गोठ्यावरती आजच्या गायींच्या तुलनेत कमीत कमी 30, 40, 50% जास्त दूध देणाऱ्या जर आपल्या गोठ्यावरती पशु असतील तर त्या ठिकाणी आपलं जे उत्पन्न आहे ते वाढण्यासाठी आपल्याला नक्कीच फायदा होईल. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपले ज्या गायी असतील किंवा आपले ज्या म्हैस असतील त्यांच्यामध्ये आपण जे सिमेन वापरता ते चांगल्या क्वालिटीचे जर आपण सिमेन वापरले तर आपल्या दुधाची जी वाढ आहे ती भविष्यामध्ये नक्कीच चांगली होण्यासाठी यामुळे आपल्याला फायदा होईल.
त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये आता आपले जे दुधाचे ॲव्हरेज आहे ते देखील त्यामुळे वाढण्यासाठी आपल्याला नक्की मदत होईल. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यावरती जे सिमेन वापरणार आहात ते आपण चांगल्या कंपनीचे व चांगल्या बुलचे सिमेन वापरले तर भविष्यामध्ये आपल्या गोठ्यामध्ये ज्या गायी किंवा ज्या म्हैस तयार होणार आहेत त्या आपल्याला आज ज्या गायी दूध देतात त्यापेक्षा नक्कीच चांगल्या दूध देणाऱ्या आपल्या गोठ्यामध्ये तयार होतील. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यावरती जे सिमेन वापरता ते चांगल्या क्वालिटीचे वापरा, त्यामुळे भविष्यामध्ये आपला दुग्ध व्यवसाय यशस्वी होण्यासाठी आपल्याला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्याची जी दुसरी टिप्स आहे ती म्हणजे पशुपालक मित्रांनो, आपण आपला जे आपले पशु आहेत त्यांच्यामध्ये आपण वेळच्या वेळी जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर जंत झाले तर आपल्याला ज्यावेळेस त्याचे लक्षणं दिसतात त्याच वेळेस आपण त्यांना जंताचे औषधं किंवा गोळ्या आपण देतो. पण पशुपालक मित्रांनो, तोपर्यंत तो जो उशीर झालेला आहे त्यामध्ये आपल्या पशूंची जी वाढ आहे, त्यांचा जो विकास आहे, त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या येतात, त्यांना गर्भधारणा होण्यासाठी समस्या येतात, यामध्ये आपले बरेचसे दिवस गेलेले असतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन हे 3 महिन्यामधून एकदा नक्की करायचे. गाभण पशु असतील तर त्या ठिकाणी आपण त्यांना गाभण पशूंचे जे औषध येतात त्यांचा वापर करायचा. तसेच आपल्या ज्या लहान कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांच्यामध्येही जे लिक्विडमधून औषध येतात त्याचा वापर आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करायचा. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, त्यांची जी वाढ आहे ती चांगली होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जो चारा देतो तो त्यांना पचनासाठी यामुळे चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यावरती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्या पशूंचे जे जंत निर्मूलन आहे ते वेळच्या वेळी करणे हे खूप गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठी तिसरी टिप्स म्हणजे आपण आपल्या पशूंना चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या कंपनीचे मिनरल मिक्सचर खाऊ घालणे हे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरलची गरज ही खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेली आहे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपला जर आपण त्यांना या व्हिटॅमिन मिनरलची पूर्तता नाही केली तर त्या ठिकाणी आपला जो खर्च आहे तो खूप जास्त प्रमाणात होतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना माजावरती येण्यासाठी समस्या येऊ शकतात, आपल्या पशूंना गर्भधारणा होण्यासाठी समस्या येऊ शकतात, आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी होऊ शकते. त्यासोबतच आपल्या पशूंची जी वाढ आहे ती योग्य प्रकारे होत नाही. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात. त्यासोबतच पशु व्यायल्यानंतर देखील आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारचे आजार जर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरलची कमतरता असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये हे होऊ शकतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना आपण मिनरल मिक्सचर हे नियमित खाऊ घालणे हे खूप गरजेचे आहे. सोबतच आपण चांगल्या क्वालिटीचे आणि चांगल्या कंपनीचे मिनरल मिक्सचर वापरले तर आपल्याला चांगला रिझल्ट नक्कीच पाहायला मिळेल. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, टिप्स नंबर 3 म्हणजे आपल्या पशूंना आपण नियमित मिनरल मिक्सचरचा वापर करणे हे खूप गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठीची चौथी टिप्स म्हणजे आपण आपल्या गोठ्यावरती ज्या गायी असतील किंवा म्हैस असतील त्यांच्यामध्ये आपण आपल्या समजा गोठ्यावरती 5 गायी असतील तर त्यांच्यामधून 1 ते 2 कालवडी प्रत्येक वर्षाला तयार करणे हे खूप गरजेचे आहे. म्हणजे पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती भविष्यामध्ये पुढच्या येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये आपल्या घरची जी गाय आहे ती तयार होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर मार्केटमध्ये आज आपण गाई म्हैस घ्यायला गेलो तर त्या ठिकाणी आपले जे पैसे खर्च होतात ते त्या ठिकाणी वाचवून आपण आपल्या गोठ्यावरती या पैशांचा सदुपयोग करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या ज्या घरच्या गायी असतील किंवा कालवडी असतील त्यांना आपण जर चांगले सिमेन भरले तर आपल्या गोठ्यावरती नक्कीच चांगल्या कालवडी तयार होण्यासाठी आपल्याला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठी आपण जी टिप्स नंबर 5 पाहणार आहोत ती ही खूप महत्त्वाची आहे. पशुपालक मित्रांनो, यामध्ये आपण आपल्या गोठ्यावरती जे चारा देतो, जो खाद्य देतो तो आपण चांगल्या क्वालिटीचे देणे हे आपल्या पशूंना खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती चांगल्या क्वालिटीचा चारा असेल, चांगल्या क्वालिटीचे खाद्य असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना जी व्हिटॅमिन्स, जी मिनरलची गरज आहे ती या चाऱ्याच्या माध्यमातून भागवण्यासाठी आपल्याला मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जो होणारा अतिरिक्त खर्च आहे तो कमी होण्यासाठी या माध्यमातून आपल्या पशूंना फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंची जी शरीर आहे, त्यांची जी तब्येत आहे ती चांगली राहण्यासाठी देखील यामुळे मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशु त्यांना वारंवार आजारी पडत नाही, तसेच त्यांची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढण्यासाठी देखील चांगली मदत होते. सोबतच आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील वाढण्यासाठी आपल्या चांगल्या क्वालिटीचा चारा असेल, चांगल्या क्वालिटीचे खाद्य असेल तर त्यामुळे नक्कीच फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय यशस्वी जर आपल्याला करायचा असेल तर यामधील टीप नंबर 6 म्हणजे आपला जो गोठा आहे तो मुक्त संचार गोठा असणे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जो चारा देतो, जो खुराक देतो तो आपल्या पशूंना जर चांगल्या प्रकारे पचन व्हायचं असेल तर आपल्या पशूंची जी शारीरिक हालचाल आहे ती होणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपला गोठा जर मुक्त संचार गोठा असेल तर आपल्या पशूंची शारीरिक हालचाल होते. त्यामुळे आपण आपल्या पशूंना जो चारा खुराक देतो त्याचे जे पचन आहे ते आपल्या पशूंना योग्य प्रकारे होते. सोबतच आपला जो अतिरिक्त वेळ आहे तो वेळ वाचण्यासाठीही यामुळे आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, यशस्वी गोठा करण्यासाठी आपल्याला मुक्त संचार गोठा असणे हे खूप गरजेचे आहे. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठीची जी टीप नंबर 7 आहे ती म्हणजे आपण आपला जो गोठा आहे तो स्वच्छ ठेवणे हे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस वातावरणामध्ये बदल होतो त्यावेळेस आपल्या गोठ्यावरती अनेक प्रकारचे आजार आपल्या पशूंमध्ये झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
यामध्ये पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस पावसाळा येतो त्यावेळेस तर आपल्या गोठ्यावरती मस्टायटिसची समस्या असेल किंवा आपल्या पशूंना खुरांचे आजार असतील त्या बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण जर आपला गोठा स्वच्छ ठेवला तर हे जे सर्व आजार आहेत ते दूर होण्यासाठी यामुळे आपल्याला मदत होईल. त्यासोबतच आपला जो अतिरिक्त हा जो खर्च आहे तो देखील कमी करण्यासाठी या स्वच्छतेमुळे आपल्याला नक्कीच फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठीची टीप नंबर 8 म्हणजे आपले जे पशु आहेत यामध्ये आपले गाभण पशु असतील किंवा आपले दूध देणारे पशु असतील किंवा आपले लहान पशु असतील यांच्यामध्ये आपण त्यांना आपण जे व्हॅक्सिनेशन करतो यामध्ये समजा व्हायरल जे आजार होतात यामध्ये लंपी असेल, FMD असेल यांसारखे जे आजार आहेत त्यांचे जे व्हॅक्सिन आहे ते वेळच्या वेळी देणे हे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस व्हायरल डिसीज येतात त्यावेळेस आपल्या पशूंमध्ये जीव घेण्यासारख्या समस्या देखील यामुळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण जर हे जे व्हॅक्सिनेशन आहे ते जर केले तर हा जो आजार आहे त्याची जी तीव्रता आहे ती कमी होण्यासाठी आपल्याला मदत होईल. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपली जर गाभण पशु असतील तर आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांना जी विटॅमिन्स, जी मिनरलची गरज आहे, ज्या सप्लिमेंटची गरज आहे ती जर आपण योग्य प्रकारे जर दिली तर आपले पशु व्यायल्यानंतर अनेक वेळा आपल्या पशूंमध्ये जे आजार होतात ते आजार आपण टाळण्यासाठी यामुळे आपल्याला फायदा होईल. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपले जे पशु आहेत त्यांच्यामध्ये आपण व्हॅक्सिनेशन करा, सोबतच आपले गाभण पशु असतील त्यांच्यामध्ये त्यांना ज्या सप्लिमेंटची गरज आहे ती आपण देणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे आपला जो अतिरिक्त होणारा खर्च आहे तो वाचण्यासाठी यामुळे आपल्याला नक्कीच मदत होईल. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठी जी टीप नंबर 9 म्हणजे ती आहे आपल्या जे गोठ्याचे जे मॅनेजमेंट आहे ते आपण प्रॉपर ठेवणे गरजेचे आहे. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंची दूध कधी काढतो, सोबतच आपण आपल्या पशूंना चारा कधी टाकतो, किती टाकतो, आपल्या पशूंचे वजन किती आहे, आपल्या पशूंना आपण जंत निर्मूलन कधी केले आहे, आपण आपल्या पशूंना कुठला खुराक द्यायचा, त्यासोबतच आपण आपल्या पशूंना मिनरल मिक्सचर कुठे वापरायचे, कधी वापरायचे, कुठले वापरायचे, आपले पशु आजारी आहेत तर त्या ठिकाणी आपण कुठली काळजी घ्यायची, हे सर्व जे मॅनेजमेंट आहे ते जर आपण प्रॉपर ठेवले तर आपल्या गोठ्यावरती होणारे जे आजार असतील ते कमी होण्यासाठी मदत होईल. सोबतच आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी करण्यासाठी देखील यामुळे आपल्याला चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय यशस्वी करण्यासाठीची शेवटची आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्या गोठ्यावरती जे व्हेटरनरी डॉक्टर येतात त्यांचे जे मार्गदर्शन आहे ते आपण वेळच्या वेळी घेणे हे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर वातावरण बदलामुळे कुठले आजार होत असतील तर आपण आपल्या डॉक्टरांना विचारणे गरजेचे आहे की डॉक्टर, वातावरण बदल होणार आहे, आपण कुठल्या प्रिव्हेन्शन म्हणून कुठल्या लस असतील किंवा कुठले सप्लिमेंट्स असतील ते देणे गरजेचे आहे. त्यासोबतच आपले पशु जर आजारी असतील तर त्या ठिकाणी आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना कुठले उपचार करायचे, या सर्व गोष्टी आपण आपले जे डॉक्टर आहेत त्यांच्या माध्यमातून करणे हे खूप गरजेचे आहे. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना योग्य ती ट्रीटमेंट भेटते, सोबतच आपले पशु लवकरात लवकर ठीक होण्यासाठी यामुळे आपल्याला चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, आपण जर या टिप्स नसेलच फॉलो केल्या तर आपण नक्की फॉलो करून पहा, आपल्याला याचा नक्कीच चांगला फायदा होईल. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.